एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास शहादा रस्त्यावर विखरणजवळ टाटा मॅजिक प्रवासी वाहन व दुचाकी यांच्यात समोरासमोर अपघात झाल्याची घटना घडली. या अपघातात दुचाकीवरील दोघं गंभीर जखमी झाले. त्यातील एका गंभीर युवकास धुळे येथे रेफर करण्यात आले. अजय खंडू कोळी व पवन संजय पाटील दोघे राहणार तराड कसबे, तालुका शिरपूर असे जखमी झालेल्या युवकांची नावे आहेत. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार तालुक्यातील तराड कसबे येथील युवक एकोणावीस मार्च रोजी सकाळी शाळेच्या कामानिमित्त दुचाकीने येथे गेले होते. दरम्यान ते परत गावाला शिरपूर शहादा रस्त्यावरून जात असताना विखरण गावाजवळ खासगी प्रवासी वाहतूक करणारे टाटा मॅजिक व दुचाकी यांच्यात अपघात झाला. या दुचाकीवरील अजय खंडू कोळी व पवन संजय पाटील दोघं जखमी झालेत. स्थानिक नागरिकांनी अपघातस्थळी धाव घेत दोघांना शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. अजय खंडू कोळी यास गंभीर दुखापत झाल्याने डॉक्टरांनी प्राथमिक उपचार करून धुळे येथे रवाना केलंय, तर पवन संजय पाटील यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.